मिरजेतील प्रभाग वीस मधील कृष्णाघाट येथील महानगरपालिकेच्या शाळा नंबर वीस मध्ये सातवीत शिकणाऱ्या मुलींना सायकलचे वाटप करण्यात आले. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या हस्ते या सायकली वाटप करण्यात आल्या. महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकणाऱ्या गरीब आणि गरजू मुली शिक्षणापासून वंचित राहू नयेत यासाठी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी गेल्या दोन ते तीन वर्षापूर्वी प्रभागातील मुलींना सायकलचे वाटप सुरू केले आहे. याचाच एक भाग म्हणून कृष्णाघाट येथील महानगरपालिकेच्या शाळा नंबर वीस मध्ये शिकणाऱ्या शालेय मुलींना सायकलचे वाटप करण्यात आले.
प्रभाग वीसमधील महापालिका शाळा नंबर वीस, सातवीला पाच मुली आहेत आणि त्या मुलींना क्लासेससाठी किंवा आठवीला गावात जायला लागतं, यासाठी आपण आज त्या मुलींना सायकल दिलेली आहे. या कार्यक्रमासाठी महात्मा गांधी पोलीस स्टेशनचे पी आय माननीय शिंदेसाहेब आलते, त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं, सप सुरक्षेविषयी मुलांना मार्गदर्शन केलं, त्यांचे एम पी एस सीचे अनुभव असतील, शैक्षणिक त्यांना ज्या सूचना होत्या त्या त्यांनी केल्या. खूप मुलांना आज एक खूप चांगलं मार्गदर्शन साहेबांचं मिळालं. आणि आपल्याला माहीत आहे की दोन हजार तेवीसपासून नगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्यांना आपण सायकल वाटप करतो. दोन हजार तेवीसला काही लोकांनी विरोध केल्यामुळे या गोष्टी थांबल्या होत्या, मात्र आता परत मी माझ्या पैशाने या गोष्टी चालू करायला लागलोय. शैक्षणिक सुविधा, भौतिक सुविधा कशा मुलांना जास्तीत जास्त मिळतील प्रभाग वीसमध्ये, याकडे आमचं पहिल्यापासून लक्ष आहे. दप्तरं झाली, वह्या झाल्या, मुलांच्या बसेस झाल्या. आता जे घाटावर सारख्या ज्या लांब शाळा आहेत त्यांच्यासाठी सायकल आम्ही उपलब्ध करून देत आहे. त्याचा पहिला टप्पा म्हणजे प्रभाग वीसमधील जी कृष्णा घाटाची शाळा आहे तिथल्या आज सातवीच्या मुलींना आणि मागच्या वर्षी ज्या सातवीला होत्या मुली त्यांनाही आज सायकल दिले.
जानकी उदय पाटील. मी प्राथमिक विद्यामंदिर शाळा नंबर वीस इथे शिकत आहे. आम्हाला सायकलीची गरज खूप गरज होती. आम्हाला छोट्या छोट्या कामासाठी असं चालत यावं लागत होतं. मग आमच्या आईने थो योगेंद्रदादा थोरात यांना सायकलीची मागणी केली. त्यांनी आम्ही मागणी घातल्या घातल्या लगेच आम्हाला त्यांनी सायकल आणून दिली. धन्यवाद.
माझे नाव दुर्वा विनायक गोरे, इयत्ता सातवी. मी कृष्णामाई प्राथमिक विद्या मंदिर, मनपा शाळा नंबर वीस या शाळेत शिकत आहे. सध्याला आम्हाला योगेंद्रदादा थोरात यांनी आमच्या शाळेसाठी पाच सायकली भेट दिल्या आहेत. आम्ही आता सातवी झाल्यानंतर इथे पुढे शाळा नसल्याने आम्हाला प परगावी जावं लागेल. ते इथून ते तास दोन तीन किलोमीटर आहे. ज क्लाससाठी पण आम्हाला बाहेरगावी जावे लागते. यासाठी जर सायकली दिल्या त्या त्यामुळे आमचा वेळ श्र वेळ व वाचेल व त्या वेळेत आम्ही अभ्यास करू. तर योगेंद्र दादा यांना धन्यवाद.